सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनात लातूर जिल्ह्याची उल्लेखनीय कामगिरी. सशस्त्र सेना ध्वजदिनी राज्यपाल सी. पी. राधाकृष्णन यांच्या हस्ते जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांचा गौरव. सैनिकांसाठी राबवल्या जाणाऱ्या उपक्रम, योजनांसाठी होतो निधीचा वापर. लातूर जिल्हा प्रशासनानं गतवर्षी सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनात उल्लेखनीय कामगिरी करत मराठवाड्यात प्रथम तर राज्यात द्वितीय क्रमांक प्राप्त केलाय. या कामगिरीबद्दल आज सशस्त्र सेना ध्वजदिन राज्यपाल सी. पी. राधाकृष्णन यांच्या हस्ते जिल्हाधिकारी तथा जिल्हा सैनिक कल्याण मंडळाच्या जिल्हाध्यक्ष वर्षा ठाकूर घुगे यांच्यासह जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी लेफ्टनंट कर्नल शरद प्रकाश पांढरे यांना राजभवन इथं गौरवण्यात आले. Flag Officer Commanding in Chief Western Naval Command Vice Admiral Sanjay J Singh, VSM General Officer Commanding Lieutenant General Pawan Chadha, Air Vice Marshal Rajat Mohan, माजी सैनिक विभागाच्या प्रधान सचिव अंशु सिन्हा यावेळी उपस्थित होत्या. देशाच्या सुरक्षिततेसाठी सर्वस्व पणाला लावणाऱ्या सैन्य दलातील जवान, माजी सैनिक व त्यांच्या कुटुंबियांसाठी विविध उपक्रम, योजना राबवण्यासाठी दरवर्षी सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलित केला जातो. सर्वसामान्य नागरिकांना सैन्य दलाप्रती आदरभाव, कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनातून मिळते. माजी सैनिकांच्या कल्याणकारी कार्यक्रमासाठी 7 डिसेंबर हा ध्वजदिन म्हणून पाळण्यात येतो. या निमित्तानं 7 डिसेंबरपर्यंत ते पुढील वर्षाच्या नोव्हेंबर अखेरपर्यंत सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलित केला जातो. देशाच्या संरक्षणासाठी ज्यांनी आपले प्राणार्पण केले अशा जवानांच्या कुटुंबियांच्या जीवनातील अडीअडचणी दूर करून त्यांचे दैनंदिन जीवन सुसह्य व्हावे यासाठी, त्याचप्रमाणे युद्धात अपंगत्व प्राप्त झालेल्या आणि सशस्त्र दलातून निवृत्त झालेल्या जवानांच्या पुनर्वसनाचा विविध कल्याणकारी योजना राबवण्यासाठी या निधीचा विनियोग केला जातो. लातूर जिल्ह्याला सुमारे 41 लाख रुपयांचं उद्दिष्ट असतानाही संकल्प हीच सिद्धी या संकल्पनेतून 1 कोटी 12 लाख रुपये ध्वजदिन निधी संकलित करण्यात आला. सैनिकांसाठीच्या उपक्रमाविषयी झालेला गौरव सर्वाधिक आनंददायी. जिल्हाधिकारी. देशावर येणाऱ्या प्रत्येक संकटाचा धाडसानं सामना करून आपलं रक्षण करणाऱ्या सैन्य दलाप्रती प्रत्येक भारतीयांच्या मनात आदराची भावना आहे. सशस्त्र सेना ध्वजदिन निधीच्या माध्यमातून सैनिक, माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांच्या कल्याणासाठी योगदान देण्याचा प्रयत्न लातूर जिल्हा प्रशासनातील प्रत्येक घटकानं केला. लातूर जिल्हा प्रशासनाच्या या योगदानाची दखल घेऊन राज्यपाल सी. पी. राधाकृष्णन यांच्या हस्ते आज जिल्हा प्रशासनाची प्रतिनिधी म्हणून सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र स्वीकारलं. सैनिकांच्या कल्याणासाठी राबविण्यात येणाऱ्या या उपक्रमांमध्ये दिलेल्या योगदानाबद्दल झालेला हा गौरव सर्वाधिक आनंददायी असल्याची भावना जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी व्यक्त केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.